आपण पाहत आहात अर्वाचीन महाराष्ट्र मुंबई आणि पुण्यातील विश्वसनीय चेन झेनो हेल्थने आज नाशिकमध्ये त्यांच्या पाचव्या मेडिकल स्टोअरच्या उद्घाटनाची घोषणा केली ज्याचे उद्घाटन के महाराष्ट्राचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे तीन वेळेचे माजी उपमुख्यमंत्री माननीय श्री छगन भुजबळ यांच्या हस्ते झाले झेनो हेल्थनं केवळ काही आठवड्यात चार नवीन मेडिकल स्टोअर्स उघडलेत आता त्यांच्या पाचव्या स्टोर्सचे उद्घाटन नाशिककरांना परवडणारी आणि उच्च दर्जाची ब्रँडेड आणि जेनेरिक औषधे उपलब्ध करून देण्याच्या झेनोहेल्थच्या ध्येयातील एक महत्वाचा टप्पा ठरणार आहे या नवीन लॉन्चसह महाराष्ट्रात झेनोहेल्थची उपस्थिती दोनशे चार स्टोर्सपर्यंत वाढली आहे हे नवीन मेडिकल स्टोअर महाराणा प्रताप चौक रोड प्रभात कॉलनी सिडको येथे आहे श्री छगन भुजबळ म्हणाले की परवडणारी आरोग्य सेवा हे आजच्या काळातील एक अत्यंत महत्त्वाची गरज आहे औषधांच्या वाढत्या किमती हे कुटुंबावर विशेषत क्रोनिक आजारांचे व्यवस्थापन करणाऱ्या कुटुंबावर एक मोठा भार आहे झेनो हेल्थसारखा उपक्रम नाशिककरांना दिलासा देत आहेत कारण ते सही औषधे सही किमतीत उपलब्ध करून देत आहेत आपल्या शहरात अशा उपक्रमांचा विस्तार होताना पाहून मला आनंद होत आहे आय आय टी बॉम्बेचे माजी विद्यार्थी सिद्धार्थ गाडिया आणि गिरीश अग्रवाल यांनी दोन हजार सतरामध्ये झेनो हेल्थची स्थापना केली कंपनीने आत्तापर्यंत तीस लाखांहून अधिक ग्राहकांचा विश्वास जिंकला आहे ब्रँडेड आणि जेनेरिक औषधांवर एक हजार कोटींहून अधिक बचत करून दिली आहे नाशिकमध्ये कंपनी पुढील बारा ते अठरा महिन्यात तीस नवीन स्टोअर्स उघडण्याची योजना आखत आहे ज्यामुळे परवानाधारक फार्मसिस्ट आणि आरोग्यसेवा व्यावसायिकांसाठी शंभरहून अधिक स्थानिक रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहेत या लॉन्चबद्दल बोलताना झेनोहेलचे सहसंस्थापक आणि सीईओ सिद्धार्थ गाडिया म्हणाले हे उद्घाटन केवळ आणखीन एक स्टोअर जोडण्याबद्दल नाही तर ते नाशिकमधील कुटुंबांप्रती असलेल्या आमच्या वचनबद्धतेची पुष्टी करण्याबद्दल आहे तरुण व्यावसायिकांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत प्रत्येक कुटुंबाला परवडणाऱ्या दरात विश्वासार्ह औषधे घराजवळ उपलब्ध होतील याची खात्री आम्हाला करायची आहे आमचे लक्ष विश्वास निर्माण करणे सोयी सुविधा उपलब्ध करून देणे आणि सातत्यपूर्ण आरोग्यसेवा देणे यावर आहे जेणेकरून आजार सांभाळताना त्यांच्यावरचा आर्थिक आणि मानसिक ताण कमी होईल झेनोमुळे नाशिकमधील रहिवाशांना आता त्यांची सर्व औषधे एकाच ठिकाणी मिळवता येतील त्यांना आता एका फार्मसीमधून दुसऱ्या फार्मसीमध्ये जावे लागणार नाही झेनो फ्री आणि फास्ट डिलिव्हरी देखील देत आहे जे विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप उपयुक्त आहे ग्राहक फक्त एका फोन कॉलद्वारे किंवा झेनो हेल्थच्या ॲपद्वारे त्यांच्या ऑर्डर्स देऊ शकतात ज्यांना स्टोर्सला भेट देणे आवडते ते, ते नाशिकमधील झेनो हेल्थच्या कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये जाऊन उच्च दर्जाची परवडणारी औषधे घेऊ शकतात दोन हजार सतरामध्ये आय आय टी बॉम्बेचे माजी विद्यार्थी सिद्धार्थ गाडिया आणि गिरीश अग्रवाल यांनी स्थापन केलेले झेनो हेल्थ हे भारतातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या ओमनी चॅनल फार्मसी नेटवर्कपैकी एक आहे कंपनीचे ध्येय म्हणजे भौगोलिक स्थान आणि उत्पन्न काहीही असो प्रत्येक भारतीयाला उच्च दर्जाची आरोग्य सेवा सुलभ आणि परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देणे दोनशेहून अधिक भौतिक स्टोर्स एक ॲप आणि वेबसाईट यांच्या विश्वासार्ह उपस्थितीसह झेनो परवडणाऱ्या किमतीत उच्च दर्जाची ब्रँडेड आणि जेनेरिक औषधे उपलब्ध करून देत आहे झेनोने आधीच तीस लाखांहून अधिक ग्राहकांना सेवा दिली असून ब्रँडेड आणि जेनेरिक औषधांवर एक हजार कोटींहून अधिक बचत करून दिली आहे झेनो फक्त परवडणाऱ्या किमतीवरच नाही तर जागरूकता निर्माण करण्यावर विश्वास मजबूत करण्यावर आणि मेट्रो शहरांपासून दुर्गम शहरे आणि खेड्यांपर्यंत औषधांची सोपी उपलब्धता करून देणे यावरही लक्ष केंद्रित करते नमस्कार मी आज आपल्या सिडको परिसरामध्ये झेनो हेल्थच्या जे औषधाचं दुकान आहे मेडिकल स्टोअर याच्या उद्घाटनासाठी इथे आलो त्या झेनो हेल्थ जे आहेत दोनशे चार दुकानं आहेत आणि नाशिकमध्ये सुद्धा पाचवा पाचवं दुकान आहे या दुकानाद्वारे ते तीस लाख ग्राहकांना जे आहेत सेवा देत आहेत आणि मुंबईचे जे आय आय टी आहे अतिशय प्रसिद्ध असं युनिव्हर्सिटी आहे कॉलेज आहे त्या विद्यार्थ्यांनी हे सुरू केलंय तर हे खरं आहे की वेगवेगळे आजार सारखेच येतात नवीन नवीन येतात त्यांची नावं आपण ऐकली नाहीत पूर्वी दहा वर्षापूर्वी ती सरकार, सरकार सुद्धा औषध आजार येत असतात औषधही वाढत असतात आणि एकूणच ही औषधाचा भार जो आहे तो आपल्या सर्वसामान्य लोकांवर पडतो आता जेनेरिक औषधाच्या बाबतीमध्ये भारत सरकार राज्य सरकारनं सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर पाऊल उचललेलं आहे की हे तुम्ही वापरा आणि ब्रँडेड आणि जेनेरिकमध्ये जे आहे साठ ते ऐंशी टक्क्याचा फरक आढळून येतो स्वस्त आहे आणि विशेषतः ज्या स्वत ही काही औषधं बनवून घेतलेली आहेत आणि ज्याचे ते विश्वास त्याच्यावर ठेवावा अशा प्रकारचे ही औषध आहेत त्यामुळे एक तर जे आहे पैशाची बचत होते आणि चुकीची औषधं जे आहेत आपल्या पत्रात पडत नाही योग्य औषधं आपल्या पत्रात मध्ये पडतात स्वस्तात पडतात आणि आपण बरे होतो अशा या मध्यम वर्गीय वस्तीमध्ये हे अतिशय सुंदर अशा प्रकारचं दुकान जे आहे औषधाचं मेडिकल स्टोअर सुरू झालेलं आहे मी माझ्याबरोबर आमच्या इथल्या आमदार हिरी मॅडम पण आहे मी सगळ्यांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे मी या दुकानाच्या झेन होईलचं सर्व लोकांना मनापासून शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त लोक हे आपल्या दुकानामध्ये फायदा घेतील गोर गरिबांचे पैसेही वाचतील आणि योग्य यो औषध जे आहे ह्या सर्वसामान्य जनतेला उपलब्ध होईल पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद आ, सर्वात पहिले माननीय श्री छगन भुजबळ साहेबांच्या इथे भेट दिली त्यांनी आणि आमचं हे पाचवं झनोहेल्थचं दुकान इनॉग्रेट करण्यासाठी त्यांची उपस्थिती राहिले त्याबद्दल मी मनपूर्वक त्यांचे धन्यवाद आणि आभार मानतो हेल्थी संस्था गेले आठ वर्षापासून महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी वेग वेग मेडिकल स्टोअर्स ओपन करत आहे पहिलं मेडिकल स्टोअर आमचं हेल्थचं ओपन झालं मुंबईमध्ये मुलुंड ह्या जागेवरती तिथून पुढे आम्ही पुण्यात आलो आणि तिथून आता नाशिक शहरात आम्ही पोहोचलेलो आहे गेल्या आठ वर्षामध्ये जवळपास झनो हेल्थने दोनशे चार मेडिकल स्टोअर्स ओपन केलेले आहेत आणि जवळपास हे पाचवं स्टोअर आहे आता आमचं नाशिकमधलं येणाऱ्या एका वर्षामध्ये अजून पंचवीस दुकानं आम्हाला नाशिकमध्ये उपलब्ध नाशिककरांसाठी करून द्यायची आहेत आतापर्यंत झनो हेल्थने जवळपास तीस लाख पेशंट्सना सर्व केलेलं आहे आणि दर महिन्याला जवळपास अडीच लाख पेशंट झनोहेल्थकडनं मेडिसिन्स घेऊन जातात त्यांना जवळपास पन्नास ते साठ टक्के मेडिसिनवरती डिस्काउंटही उपलब्ध भेटतो झनोहेल्थच्या स्टोअरवरती आणि नाशिककरांसाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी केली आहे नाशिककरांना आता फ्री होम डिलिव्हरी सेवाही झनोहेल्थच्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे सो जास्तीत जास्त नाशिककरांनी याचा लाभ घ्यावा ही माझी विनंती आहे धन्यवाद संजय हिरे अर्वाचीन महाराष्ट्र नाशिक